नमस्कार, BLW news नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. भारतीय संस्कृतीमध्ये खास करून हिंदू धर्मात महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील आजूबाजूच्या सीमावर्ती भागामध्ये अतिशय महत्त्वाचा विधी आणि सण उत्सव म्हणून समजला गेलेला गौरी पूजनाचा जो सण असतो त्या उत्सवाबद्दल, त्या सणाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र आणि भारत एकूणच हा कृषीप्रधान शेतीशी निगडीत असलेला जगातला अतिशय महत्त्वाचा देश आणि राज्य आहे. या देशामध्ये प्रत्येक सण आणि रूढी परंपरा उत्सवाला शेतीच्या विषयाची किनार लाभल्याचं आपल्याला दिसतं. आणि म्हणून जेव्हा आपण ज्येष्ठ गौरी पूजनाच्या परंपरेबद्दल बोलत असतो तेव्हा अगदी पुरातन हजारो वर्षापासून चालत आलेली ही प्रथा आहे. हा निश्चित काळानुरूप भाषेत बदल होतो, काळानुरूप संस्कृतीमध्ये बदल होतो, खानपानामध्ये बदल होतो. तशा पद्धतीनं गौरी पूजनामध्ये ज्याला आपण महालक्ष्मीचं व्रत म्हणतो, महालक्ष्मीचं पूजन म्हणतो, यामध्येही बदल झाल्याचं आपल्याला दिसतं. पण हा बदल जरी होत असला तरी या बदलामागची जी महत्वाची भूमिका आहे, शास्त्राला धरून असलेली भूमिका म्हणजे शेती. कारण शेतीचा शोध हा स्त्रीनं लावलेला आहे. आणि जुन्या पुरातन काळामध्ये जे काही उजाड आयुष्य होतं, मानवी आयुष्य, उजाड निसर्ग होता, त्या निसर्गामध्ये शेतीचे बीज पेरण्याचं काम हे स्त्रीनं केलं आणि निसर्गाचंच नंदनवन झाल्याचं आपल्याला दिसतं. म्हणून त्या स्त्रीचा गौरव व्हावा ही एक महत्वाची भूमिका या पूजनाच्या पाठीमागे असते. म्हणून स्त्री या लक्ष्मीचं पूजन करत असते. स्त्रीचा सन्मान म्हणून तिच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव व्हावा. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज स्त्रीनं जी भरारी घेतलेली आहे, मग ती कंडक्टर ते डॉक्टर, अगदी पृथ्वी तलापासून ते चंद्रावर जाण्याचं महत्कार्य हे स्त्रीच्या माध्यमातून होत आहे. ही प्रेरणा निश्चित अशाच परंपरेमधून स्त्रीला मिळाली पाहिजे, स्त्रीला मिळालेली असेल असं निश्चित आपल्याला वाटतं. म्हणून स्त्रीबद्दलचा गौरवाचा हा सण आहे. या सणाकडे पाहत असताना आपण भारतातल्या स्त्रीने सुरुवातीला जसं की महादेवाची पत्नी पार्वती हिने हरतालिकेच्या माध्यमातून महादेवाला प्राप्त करून घेतलं आणि त्याच सणानंतर विद्येचं दैवत म्हणून ज्याच्याकडे आपण प्रेरणास्थान म्हणून, अध्यात्मातलं गूढ सत्य म्हणून ज्या गणपतीकडे पाहतो, त्या गणेश बाप्पाचं आगमन झाल्यानंतरचा हा महत्वाचा भारतीय संस्कृतीमधला सण म्हणजे गौरीपूजनाचा सण. हा 3 दिवस चालतो.
पहिल्या दिवशी आपण आव्हान करत असतो, निमंत्रण देत असतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लक्ष्मीचं पूजन होतं, मनोभावे पूजन केलं जातं आणि तिसऱ्या दिवशी आपण विसर्जन करतो. विसर्जन यासाठी करतो की लगेच पुढच्या वर्षी आपल्याला आमंत्रण देण्यासाठी आपण पुन्हा एकदा या परंपरेच्या मुहूर्तमेढीकडे जात असतो. हा सण एकंदरीत जर पाहिला आणि गौरी पूजनाच्या समोर जे काही मखर असेल, मखरामध्ये ठेवल्या जाणाऱ्या वस्तू असतील, याचा जर आपण सूक्ष्म अभ्यास केला तर निश्चित दिसतं आपल्याला की आपल्या घरातली संपन्नता ही लक्ष्मीच्या पुढे मांडून त्या लक्ष्मीला सुद्धा सांगितलं जातं की ही संपन्नता वाढली पाहिजे आणि म्हणून तिच्या समोर ठेवले जाणारे खाद्यपदार्थ हे संपूर्ण शेतीशी निगडीत असलेले आहेत. म्हणजे काही भागामध्ये तर 16 प्रकारच्या भाज्या एकत्र करून भाजी बनवली जाते. त्याच गौरी पूजनाच्या समोर शेतीतले फळं ठेवली जातात. अगदी सीताफळ असेल, या काळात जेवढी फळं उपलब्ध असतात, देवळांगड असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीची शेतीमधलीच फळं ही त्या गौरीच्या समोर ठेवली जातात. मकर सजवणं असताना सुद्धा शेतातल्याच झाडा फुला फळांनी मकर सजवल्या जात होतं. हा आधुनिक परिस्थितीमध्ये आता अनेक ठिकाणी तर शेतातल्या धान्यावर मुखवटे ठेवून पूजनाची पद्धत आहे. काही भागामध्ये फक्त जे काही रेडीमेड मुखवटे तयार होतात त्यालाच साडी नेसवली जाते, स्त्रीचं रूप दिलं जातं, त्याचं पूजन केलं जातं. काही भागामध्ये ग्रामीण संस्कृतीतली सगळ्यात मोठी जर लक्ष्मीची परंपरा म्हणून उतरंड असते आणि त्या उतरंडीलाच साडी नेसून त्याच्यावर लक्ष्मीचा मुखवटा ठेवून त्याचं पूजन केलं जातं. भलेही विविध ठिकाणी लक्ष्मीचं पूजन करण्याच्या पद्धती जरी वेगवेगळ्या असल्या तरी त्यामागचं अध्यात्म, त्यामागची धारणा, त्यामागचा संदेश एकच आहे, तो म्हणजे स्त्री गौरव. या देशातल्या प्रत्येक स्त्रीचा गौरव झाला पाहिजे. या देशातल्या प्रत्येक स्त्रीला जसं महापुरुषांनी संदेश दिला, छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की स्त्री म्हणजे देवाऱ्यातली देवता आणि त्या स्त्रीचा सण उत्सवामध्ये तेवढाच सन्मान व्हावा, हा आदेश स्वराज्यामध्ये देणारे छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा 12व्या शतकामध्ये स्त्री म्हणजे साक्षात कपिल सिद्ध मल्लिकार्जुना, तिचा गौरव झाला पाहिजे असं म्हणणारे सिद्ध रामेश्वर अनुभव मंटपाचे तिसरे अध्यक्ष असतील किंवा लोकशाहीचे जनक महात्मा बसवण्णा असं म्हणतात की स्त्री म्हणजे साक्षात पार्वतीचं रूप आहे, साक्षात महादेवाची अर्धांगिनी म्हणून स्त्रीला प्रेझेंट करणारे महात्मा बसवेश्वर असतील. ह्या सगळ्या महापुरुषांचा जेव्हा आपण विचार करतो आणि पुन्हा एकदा मग आधुनिक भारतामध्ये भारतीय राज्यघटनेमध्ये सुद्धा स्त्रीला जे भरभरून स्वातंत्र्य दिलेलं आहे, तिचा मान सन्मान वाढला पाहिजे, तिचे हक्क अधिकार मिळाले पाहिजे असं जे बोललं जातं त्याची परंपरा कुठेतरी आपल्याला गौरी पूजनामध्ये दिसते. म्हणून गौरी पूजनाच्या सणानिमित्त तमाम सर्व भारतीयांना या भारतीय संस्कृतीचा स्वाभिमान अभिमान ज्या ज्या लोकांमध्ये आहे त्या सगळ्या लोकांना निश्चित खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आनंदाने उत्साहाने या सणाचा आपण सर्वजण आनंद घेऊया.